येथील घ- झालेल्या Dongrale येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध.
निषेध, निषेध.
त्या नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
Dongrale घटनेतील नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
Dongrale येथील झालेल्या घटनेतील नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
त्याला तात्काळ फाशी.
झालीच पाहिजे.
फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्वरित खटला चालवून त्याला जाहीरपणे फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
हा कुंदन भाऊ बोला.
फुले शाहू आंबेडकर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दिनांक सोळा अकरा रोजी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात Dongrale येथे माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडून आले. एक तीन वर्षाच्या अल्पवयीन निर्घास मुली मुलीसोबत एका नराधमाने मोठ्या प्रमाणात तिच्यावर अत्याचार केला आणि तिला जीवे ठार अक्षरशः दगडाने ठेचून तिचा जीव घेतला. ही घटना महाराष्ट्र शासनाच्या कारकिर्दीवर देखील ताशेरे ओढवणारी एक घटना आहे. आज महाराष्ट्र परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा लिहिला त्या कायद्याच्या अनुषंगाने हे या देशाचं सर्व न्यायव्यवस्था चालत असते. परंतु पोलीस एखाद्या जर गरीब व्यक्तीकडून जर गुन्हा होतो तेव्हा पोलीस पूर्ण ॲक्शन मोडमध्ये येऊन त्याच्यावर पूर्ण rapid action operation combing operation करून त्यांचे धिंड काढता, हे काढता. परंतु समाजामध्ये देखील असे विकृत मानसिक विकृतीचे लोक आहे ते खुलेआमपणे वावरत असतात.
या घटनेसंदर्भात
अशा लोकांचा एक डाटा जमा केला पाहिजे प्रत्येक पोलीस विभाग न्यायी अशा जे मानसिक वृत्तीचे जे लोक आहे व या मानसिक वृत्तीच्या लोकांना एक स्पेशल सेलमध्ये ठेवून त्यांची नसबंदी केली पाहिजे व त्यांना लुळं करून एका ठिकाणी बसवलं पाहिजे असं माझं मत आहे. सदर झालेल्या घटनेचा आम्ही Lokjanshakti Party रामविलास माननीय आमचे नेते केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब व आमचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, आमचे महिला आघाडीच्या नेत्या शोभाताई चव्हाण, आमचे प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदळे साहेब यांच्यातर्फे आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो व सदरील घटने झालेल्या घटनेचा जो आरोपी आहे त्या त्याच्यावर तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. जय भीम.